हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हाला माहितीच आहे की आज आहे गौरी ganpati visarjan. सो आमचेही बाप्पा निघालेत त्यांच्या गावाला. सो आपणही त्यांना आता टाटा बाय बाय करूया. पण खूप फिलिंग वेगळं वाटतं जेव्हा पाच सहा दिवस गणपती बाप्पा आपल्या घरी असतात, आपण त्यांचं सगळं काही कौतुक करतो आणि त्यानंतर जेव्हा त्यांचा दिवस येतो जाण्याचा तेव्हा खूप एकटं एकटं वाटतं, असं घर मोकळं मोकळं वाटतं. पण जेव्हा असतात तेव्हा खूप घर भरलेलं वाटतं. तर आम्हीही एक जड पावलाने ही सगळी तयारी करत आहोत. तर बघा सगळं तुम्ही पाहू शकता. बस फक्त बाप्पांचा आशीर्वाद आपल्या सर्वांवर राहावा, सर्वांच्या इच्छा पूर्ण व्हाव्यात एवढीच बाप्पांकडे विनंती.
हे बोला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया.
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार,
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल.
मोरया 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 मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया.
गणपती चालले गावाला,
चैन पडेना आम्हाला,
गणपती चालले गावाला,
चैन पडेना आम्हाला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया. गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया.
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन.
मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया मोरया.
बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर नेहमी हातगाडी असायची विसर्जनासाठी, पण यावेळेस कसं ट्रॅफिक वगैरे भरपूर होतं आणि पोलीस वगैरे पण खूप रोकठोक करत असतात, त्यामुळे इथून निर्णय घेतला गेला की आपण गाडीने वगैरे गणपती बाप्पा घेऊन जाऊया. सो ते इझी पडेल, कारण सोबत लहान मुलं वगैरे भरपूर होती, खूप ट्रॅफिक होतं. मग गाडी अरेंज केली ना, असे गणपती बाप्पा आपल्या गाडीतून निघालेले आहेत विराजमान आणि आम्ही मागून रिक्षाने पटापट गेलो. आणि आईशपथ खूप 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 ट्रॅफिक होतं <clears throat> म्हणून अलीकडच्या साईडलाच आम्हाला उतरवलं गेलं आणि आम्ही तिथून पायी पायी गेलो. आणि हे बघा सगळ्यांचे डोळे असे आतुरलेले आणि पाणावलेले होते का तर बाप्पांचा आपण निरोप घेतोय. सगळेजण आणि सगळेजण असे वेगळ्या मनानेच होते, कारण बाप्पांचा आज आपण निरोप घेतो म्हणजे उद्यापासून बाप्पा आपल्या घरात नाही आहेत. परत पुढच्या वर्षाची आपण वाट बघत असतो की बाप्पा पुन्हा पुढच्या वर्षी लवकर कधी येतील आणि तो दिवस लवकर यावा खरंच. आणि आणि आहेत काही लोक असे की पुढची डेटही काढून ठेवतात की नाही हा बाप्पांचा हा दिवस आहे, बाप्पा या दिवशी पुन्हा आपल्या घरी येणार आहेत. सो खूप म्हणजे आपल्या मा जसं आपला माणूस आहे, आपलाच माणूस म्हणजे गणपती बाप्पा हे आपलेच आहेत आणि त्यांची वाट बघणं हे हे पण खूप सुखद आहे. बाप्पाही आपल्यासोबत नेहमी असतात.
आणि इथेच आपलं डेलीचं रुटीन संपलं. पण रोज सकाळ संध्याकाळी आरती घ्यायचो. इथे बाप्पांसाठी आपण शेवटची आरती घेतली. आता उद्यापासून आपण सगळे मिस करू, साहजिकच आहे, सगळेच मिस करू, कारण असं कोणीही म्हणू शकत नाही की नाही नाही आम्ही मिस करणार. सगळ्यांना ते खरंच रुटीन बसलेलं आहे आणि ते एक आपली आवडीची गोष्ट असते की बाप्पांची आरती. सो पुन्हा चला घेऊया बाप्पांची शेवटची आरती.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव न्याय माझे कोट्यान कोटी, विघ्नेश्वरा बाळ तुझा गणपती बाप्पा मोरया मोरया जय. त्यातला दही भाताचा डबा काढ. नाही नाही, एवढंच आहे, दही भाताचा आहे. चला.
खूप इच्छा असं वाटतं की बाप्पा राहावेत कायमचे, पण ते आपल्याकडे होत नाहीये. खूप खूप छान वाटते, पण जायला पण बापाकडे काय मागणं मागितलं? बापाकडे सगळ्या गोष्टीचे आहे, बघण्याचे आहे, आपण काहीच मागू शकत नाही. जे देते त्याच्यात आपण सहभाग राहतो.
बाप्पांचं हे एकच म्हणणं असतं की तुम्ही मनसोक्त जगा, जे तुमच्यासाठी बेटर आहे ते तुमच्यासाठी मी नक्कीच देईन. तर हे बघा, एन्जॉय. तर मीही आता शेवट करते हे माझ्या व्हिडिओचा. बाप्पा आपल्या गावाला गेलेत, बस सगळ्यांची इच्छा पूर्ण हो, सगळ्यांचं दुःख दूर हो आणि ज्यांच्या मनात काय आहे तर त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण हो. नमस्कार, टाटा, बाय.
अजून फाय डेज स्टडी करायचं.
जात नाही, नाही जात, राहते इथं.